नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अक्षरा फोनवर चारोशी बोलत असते. बाबा, आम्ही घरी यायला निघालो. चारोस म्हणतो, अक्षरा, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. ती म्हणती, बाबा आल्यावर बोलूया. ती फोन ठेवते. अधिपती म्हणतो, आपली माती ती आपली माती. कोल्हापुरात आल्यावर कसलं भारी वाटतंय. अक्षरा म्हणते, आपली ट्रीप पण खूप छान झाली हां, अगदी आयुष्यभर लक्षात राहणार अशी. अधिपती म्हणतो, तुमच्यामुळे हो. तिकडे घालवलेला प्रत्येक क्षण सोन्याच्या अक्षराने लिहून ठेवला पाहिजे. अक्षरा मॅडम. तो मोठ्याने हसायला लागतो. अक्षरा म्हणते, सोन्यासारखे मिळालेले क्षण ते माझ्यामुळे नाही, बाबांमुळे मिळाले तुम्हाला. अधिपतीचा चेहरा पडतो. ती गेल्यानंतर त्यांना thank you म्हणा, म्हणजे त्यांना पण बरं वाटेल. काय म्हणते मी? अधिपती म्हणतो, काय म्हणताय? अक्षरा बोलते, ऐकलंय तुम्ही, ऐकून न ऐकल्यासारखं करताय. असं काय करताय अधिपती? बाबांनी आपल्यासाठी एवढी छान ट्रिप अरेंज केली, thank you म्हणा ना त्यांना, बरं वाटेल हो. पण अधिपती काहीच बोलत नाही आणि खिडकीच्या बाहेर बघत राहतो. चारोस म्हणतो, आई, जेवणामध्ये आज काहीतरी गोडधोड करा, मुलं येतात ना, आनंदाचा दिवस आहे, त्यांच्या आवडीचं करा. आजी म्हणते, सांगते धनाजीला. चारोस म्हणतो, ए चंचला. ती म्हणते, हा मोठे मालक. तो म्हणतो, अधिपती आणि अक्षरा येत आहेत, त्यांची स्वागताची तयारी कर. चंची म्हणते, स्वागत? ते तर फिरून येणार आहे. हसत म्हणते, थोडी ना लढाई जिंकून येणार आहे. आता मोठ्याने हसत म्हणते, त्यांचं स्वागत? आजी म्हणते, जेवढं सांगितलं ना तेवढंच कर. चंची म्हणते, काय करायचं? आजी म्हणते, औक्षणाचं ताट तयार कर आणि त्यामध्ये भाकर तुकडा पण ठेव. तेवढे दुर्गी दारात येते आणि बॅग ओढत गुपचूप आत चाललेली असते. आजी म्हणते, दुर्गे. पण दुर्गी मात्र इग्नोर करते. आता आजी ओरडते, दुर्गे, अगं अशी चोरासारखी काय येतेस? काय काय झालं काय? आणि असं तोंड का पडलं या? दुर्गी म्हणते, काय नाही. आजी म्हणते, झालं, परत नवऱ्याने हाकललं वाटतं. दुर्गी म्हणते, माझा नशीबच फुटका आहे, किती बी करा त्याच्यासाठी, तो काय बदलणार आहे वय? स्वतःनीच बोलून घेतलंय, स्वतःनीच हाकलून दिलंय, माझ्या नशिबाचे भोग मलाच भोगावं लागणार आहे. चारस म्हणतो, नक्की झालंय काय? ती राहू द्या मोठे मालक, तो विषय ना मी कधीच मागं टाकलाय, आता मी त्याचं थोबाड बी बघणार नाही. चंचे, बॅग घे, लय जड आहे. इकडे अक्षर म्हणते, काय हो अधिपती, काय म्हणते मी? म्हणा ना thank you. तो म्हणतो, बघू. ती तुम्हाला नाही वाटत का? तो करता चाक, आम्हाला असं वट्ट वाटत नाही. एक शब्द पण त्या माणसाशी बोलायची इच्छा होत नाही.
तुम्हाला काय सांगायचं हो, सगळंच माहिती आहे, काय विचारता परत परत? आईसाहेबांबरोबर धड वागत नाही तो माणूस. कशाला आम्ही त्याच्या संग बोलू, कशाला thank you म्हणू? तुम्हाला म्हणायचं ना तुम्ही म्हणा, तुम्ही म्हणलं काय आम्ही म्हणलं काय, विषय संपला. ती म्हणते अहो थोडा वेळ लांब ठेवा ना तुमच्या आईसाहेबांचे आणि बाबांचं भांडण. तुम्ही विचार करा ना, बाबांनी तुमच्यासाठी किती केलं. तो तो मारतो एकदाचं त्याच्या थोबाडावर thank you. Akshara smile करून म्हणते thank you. तो मला तर आईसाहेबांना कधी भेटतो ना असं झालं आहे. अक्षरा म्हणते बरं झालं तुम्ही ध्यानात केलं, मला पण आईबाबांना खूप भेटावंसं वाटतं, मी जाताना जाऊन येऊ का? अधिपती म्हणतो एक काम करा, जाता जाता आम्ही तुम्हासनी सोडतो, फॅक्टरीत जातो आणि काम मार्गी लावतो. तुमचं झालं की मला टम दिशी फोन करा, मी सन दिशी येतो आणि झम दिशी घराकडे जाऊया. अक्षर हसत म्हणते ओके. चंची म्हणते मम्मी सांग ना काय झालं. दुर्गी म्हणते त्या मास्तरडीच्या आयुष्याची दुरी ना लई चांगली आहे. बरं ते मरू दे, ताईचं काय झालं? मला वाटलं आत्तापर्यंत आली असेल, तिचा पत्त्या कुठे आहे? चंची म्हणते मम्मी मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. दुर्गी म्हणते अगं बोल ना. ती सांगते मावशीला बाहेर काढली ही गोष्ट मोठ्या मालकांनी अधिपतीपासून लपून ठेवली या. दुर्गी म्हणते काय? चंची म्हणते आणि त्या म्हातारीला पण दम दिला, काही सांगायचं नाही. दुर्गी म्हणते अगं अधिपती घरला आल्यानंतर आईसाहेब आईसाहेब म्हणणार, मग मोठे मालक काय उत्तर देणार? चंची म्हणते मम्मी ते सोड, आपण कसा फायदा उचलायचा याचा विचार कर. आजी चार वाजता म्हणते तुम्हाला भीती नाही वाटत? मी काय म्हणते ते परत येण्याच्या पहिले तुम्ही भुईला फोन करा आणि तिला परत बोलून घ्या. ती जिथं कुठं असेल ना तिथून परत येईल बघा आणि तुम्हासनी माफ करल. चारस म्हणतो काय मला ती कोण मला माफ करणारी आई? आता दोघांचं बरंच काही बोलणं होतं. चारस म्हणतो ह्या घराची अजून एक आधारस्तंभ आहे, ती घेईल सगळं सांभाळून. आजी म्हणते आहे का आता भुईला तुम्ही हाकलून दिलं, मग दुसरं कोण आहे ह्या घराचा आधारस्तंभ? तर अक्षरा आजी बघतच राहते. तेवढ्यात अधिपती आवाज देतो आईसाहेब, आणि दोघं पण दारात उभी असतात. आजी म्हणते पोरं लय काळवंडले उन्हामध्ये फिरून. अधिपती हसून म्हणतो आजे मी आधी कुठं गोरा होतो? अगं आजे तिकडं घटक्यात पाऊस घटक्यात ऊन, पण भारी वातावरण होतं. आजी म्हणते शांते आरतीचं ताट आण. तो असंच म्हणतो लढाई जिंकून आलो होय ओवळायला. पण अधिपती आत डोकत असतो. आता आजी ओवळते. चारवास म्हणतो कसली अडचण नाही आली ना? अक्षरा म्हणते बाबा कसली अडचण, तुम्ही इतकं छान प्लॅनिंग केलं होतं, काही प्रॉब्लेम नाही आला. आता अक्षरा बरंच काही बोलते आणि म्हणते thank you बाबा, खरंच thank you. अधिपती म्हणतो बास की आजे, आता काय इथंच उभा करणार आहे का?
तो आता आत येतो. तो म्हणतो, सगळं घर आलं स्वागताला, पण मेन माणूसच आलं नाही. आईसाहेब कुणीकडे? ओ आईसाहेब. तो म्हणतो, ए आजी. आजी म्हणते, अरे मी काय म्हणते, तुम्ही आवरून घ्या ना. तो म्हणतो, अगं एवढे दिवस झाले आईसाहेबांचं दर्शन झालं नाही, साधा एक फोन पण झाला नाही. मला काही चैन पडणार नाही, बघतो त्यांच्या खोलीत जाऊन बघतो. तो पळायला लागतो. अक्षर म्हणते, अधिपती बाबांना thank you म्हणा ना. तो म्हणतो, अहो ते एवढं महत्त्वाचं नाही, पहिले आईसाहेबांना भेटतो ना, त्यांच्या पायावर डोसकं ठेवतो, आठवड्याभराचं पेंडिंग आहे. ती अधिपती ऐका ना. तो म्हणतो, आधी आईसाहेब, बाकी नंतर. चारुहास म्हणतो, अधिपती, पण तो काय ऐकत नाही. अक्षर म्हणते, बाबा आजी काय झालं सांगा ना, तुम्ही काहीतरी लपवताय का? मॅडम कुठे बाहेर गेल्यात का? चारुहास म्हणतो, अक्षरा तू आत्ताच आली, फ्रेश हो, नंतर सांगतो. अधिपती रूममध्ये जातो आणि म्हणतो, इथं पण नाही आईसाहेब. फोन लावतो आणि डोक्याला हात लावत म्हणतो, अजून बी फोन लागाना, दुरुस्त करून घ्यायचा ना, कुठे गेले आईसाहेब? तो खाली पळत येतो आणि म्हणतो, आजे वर पण नाही आहे, आईसाहेब कुठं देवळात गेल्यात का? दुर्गी हसून म्हणते, बघ की अधिपती कसा खुळ्यासारखा करतोय. चंची म्हणते, चल त्याला अजून खुळं बनवूया, त्याला सांगूया, अरे बाबा तुझ्या लाडक्या मम्मीला तुझ्या पप्पानी हाताला धरून घराबाहेर काढले या. दुर्गी म्हणते, खुळ्या डोसक्याची, तुला अक्कल हाय की नाही? अगं वेळ येऊ दे की, मग बघ कशी काडी टाकती या. पुढे जाते म्हणते, अगं बया अधिपती आलाय साहेब तुम्ही हनीमूनवरून, कशी झाली ट्रीप? अधिपती म्हणतो, मावशे तुला आईसाहेब कुठे माहिती का? चंची म्हणते, मावशी होय, आणि चारुहासकडे बघते आणि बोलतीच बंद होते. अधिपती म्हणतो, अगं बोल की, मी काय विचारतो? चंची नाटक करत म्हणते, काही नाही काही नाही. पण अक्षरा तिच्याकडं संशयाने बघत असते. आजी म्हणते, अरे असं काय करतो, जा आधी आवरून घे की. चारुहास अक्षराला खुणवतो. ती म्हणते, अधिपती मला असं वाटतं आपला खूप प्रवास झाला, चला आधी आपण फ्रेश होऊया. अधिपती म्हणतो, नाही नाही फ्रेश बिश कशाला, अहो आईसाहेबांना बघितलं नाही ना, 10 वेळा आंघोळ केली ना तरी फ्रेश वाटणार नाही, पहिले आईसाहेबांना भेटणार, बाकी नंतर. दुर्गी आता गालातल्या गालात हसते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.